महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईमध्ये सुरू होत आहे. आज पुरवण्या मागण्या आणि शोक प्रस्ताव सादर केला जाईल. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये या दोन्ही सभागृहात दहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेल्या अनेक कल्याणकारी योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण येत असून विकास कामांसाठी निधी उपलब्ध होत नसल्याची चर्चा आहे आणि त्याचमुळे सरकारच्या धोरणांविरोधात विरोधक अधिवेशनामध्ये घेराव घालतील. सकाळी दहा वाजता विरोधी पक्षांच्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. सकाळी साडेदहा वाजता विधिमंडळ पायरीवर विरोधक आंदोलन करण्याची शक्यता आहे. तर अकरा वाजता विधानसभा कामकाज सुरू होणार आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आहे. अक्षय, अनेक कल्याणकारी योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवर एकीकडे ताण येतोय, आपण त्याचं चित्र सुद्धा पाहतोय, अनेक उदाहरणं आहेत. नेमकी कोणती आव्हानं राज्यासमोर आहेत? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कोणत्या मुद्द्यांवरनं विरोधक हे आक्रमक होण्याची शक्यता आहे?
ऋतुजा, सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सुरू करण्यात आली होती आणि त्याचाच प्रत्यय त्यांना निवडणुकीमध्ये आला आणि भरघोस असं यश या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मिळालंय. यामुळं आता ही योजना जी महत्त्वाकांक्षी जरी असली तरी या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरती मोठ्या प्रमाणात ताण येतो आणि याचमुळं आता ही योजना जी आहे या योजनेला निधी कमी पडता कामा नये आणि इतर ज्या योजना आहेत त्यांचा निधी या योजनेकडे कसा वळवता येईल आणि राज्याच्या तिजोरीमध्ये जो खडखडाट आहे तो तिजोरीमधला खडखडाट कसा भरून काढता येईल या सगळ्या संदर्भात सरकार या अधिवेशनामध्ये प्रयत्न करणार आहे. दुसरीकडे सरकारच्या माध्यमातून असं सांग अशा माहिती येत होती की सरकार या योजनांना निधी कमी पडू नये यासाठी अनेक इतर काही योजनांना कात्री लावू शकते. त्यामुळं या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे चित्र स्पष्ट होणार आहे की नेमकं लाडकी बहीण योजनेसाठी या सरकारला किती योजनांमध्ये किंवा किती विकास कामांमध्ये तडजोड करावी लागते, किंबहुना ही तडजोड करावी लागणार का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास राज्यपालांचं अभिभाषण होणार आहे. या अभिभाषणाच्या प्रती त्यानंतर पटलावर ठेवण्यात येईल. नव्या सदस्यांचा आज परिचय असेल, ज्या सदस्यांचा परिचय राहिला त्या. यानंतर देशाचे माजी पंतप्रधान दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा शोक प्रस्ताव देखील ठेवण्यात येणार आहे. हा शासकीय कामकाजाचा भाग एकीकडे झाला तर दुसरीकडे विरोधकांच्या माध्यमातून दहा वाजता सगळ्या विरोधी पक्षाच्या आमदारांची बैठक विधिमंडळातील त्यांच्या सभागृहामध्ये बोलवण्यात आलेली आहे.
या बैठकीमध्ये सरकारला घेरण्यावरनं जी रणनीती आहे त्या रणनीतीला प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच्या ज्या काही हालचाली आहे या सुरू होतील. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर राज्यामध्ये हे अर्थसंकल्पीय अधिवेशन असलं, तिजोरीमध्ये ताण जरी तिजोरीवर पडत असला, राज्याची आर्थिक शिस्त जरी बिघडली असली, या मुद्द्यावरनं तर विरोधक आक्रमक होतीलच. मात्र सध्या सगळ्यात महत्त्वाचं विरोधकांच्या रडारवर असणार आहे ते गृह खातं. अर्थातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे आणि विरोधी पक्षाच्या माध्यमातून याच कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरनं, मग ते पुण्याचं पर-, प्रकरण असेल, यासोबतच बीडचं क-, वाल्मिक कराड प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणावरनं आज विरोधकांच्या माध्यमातून सरकारला अर्थातच गृह खात्याला टार्गेट केलं जाऊ शकतं. अर्थ खात्यावरनं देखील विरोधक आक्रमक होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळेल आणि याच विविध मुद्द्यांना धरून आज विरोधक साडेदहा वाजता विधिमंडळाच्या पायऱ्यावरती आंदोलन करणार आहे. त्यामुळं ह्या सगळ्या मुद्द्यांवरनं आज पहिला दिवस देखील अधिवेशनाचा गाजू शकतो आणि संपूर्ण कार्यकाळ जरी दहा तारखेला या अर्थसंकल्पाचं वाचन किंवा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे तरीही आजपासूनच वातावरण निर्मितीला सुरुवात होईल. पुरवणी मागण्या असेल, योजना असेल यांच्यावरती चर्चा उद्यापासून म्हणजे सुरू होतील. आज शोक प्रस्ताव असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे त्यासोबतच माणिकराव कोकाटे या दोन मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांच्या माध्यमातून करण्यात येत होती. ह्या मुद्द्यांना धरून विरोधकांची या अधिवेशनामध्ये काय भूमिका असणार आहे हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आपण जर बघितला तर नागपूरचं हिवाळी अधिवेशन पहिल्यांदाच विना विरोधी पक्ष नेता हे पार पडलं होतं. त्यामुळं आणि विरोधी पक्ष नेतेपदासाठी कुठलाही दावा विरोधी पक्षाकडनं केला नव्हता. या अधिवेशनात विरोधी पक्षाच्या माध्यमातून विरोधी पक्ष नेतेपदासाठी दावा केला जातो का हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित, आणि अनेक मुद्दे आहेत, विकासाचे सुद्धा प्रलंबित अनेक मुद्दे आहेत. त्या सगळ्या संदर्भात आज नेमक्या काय घडामोडी घडतात या सगळ्या संदर्भात वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहिती.